भाऊ, काय सांगणार, आज जिल्हा नियोजन समितीची बैठक आयोजित करण्यात आली होती, त्या पूर्वसंध्येला या ठिकाणी आज तुम्ही मंत्री गुलाबराव पाटील यांच्यासोबत भेट घेतलेली आहे, आज स्नेहभोजनही केलं आहे, काय सांगणार?
नवीन सरकार आल्यानंतर जिल्हा नियोजन विकास मंडळाची आज पहिली बैठक आहे आणि या बैठकीकडून अपेक्षा आहे. आता तर काय म्हणतं की शेवटची बैठक या वर्षाची आहे, फार कमी विषय याच्यामध्ये चर्चेला येतील, पण पुनर्वियोजन यामध्ये आहे ते फार 30 कोटी रुपयाचं फक्त आपल्या पुनर्नियोजन आहे, जे आचारसंहितेमुळे कामं अडलेले होते, त्यामुळे त्यातही फार काही व्हावं अशी अपेक्षा नाही. परंतु जिल्हा मोठा आहे, या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर निधी उपलब्ध करून द्यावा म्हणून जिल्हा विकास निधी मंडळाने शिफारस करण्याची गरज आहे. जिल्ह्यामध्ये आज अनेक सेक्टर असे आहेत की ज्या सेक्टरमध्ये पैसा नाही. आज जिल्ह्यामधल्या ठेकेदारांचे पैसे काम होऊनसुद्धा 2-2 वर्ष मिळालेले नाही म्हणून ते आंदोलन करत आहेत. ठेकेदारांना बिलं मिळत नाही आहेत, त्यामुळे कामं थांबलेले आहे. नवीन कामं जे मंजूर झालेले आहेत त्यांच्यासाठी पैसा नाही आहे. निवडणुकीमध्ये निव्वळ घोषणा केल्या पण प्रत्यक्ष अजून तरी त्याचा पैसा उपलब्ध झालेला नाही आणि त्यामुळे गती थांबलेली आहे, विकास कुठेच नाही आहे. कायदा सुव्यवस्था इतकी बिघडलेली आहे की दररोज जळगाव शहरामध्ये पाहिलं किंवा दर आठवड्यामध्ये एक तरी मर्डर जळगाव शहरामध्ये होतो आहे. या जिल्ह्यामध्ये गावठी पिस्तूल ज्याला म्हणतो कट्टे याचा सुळसुळाट झालेला आहे आणि सर्व ठिकाणी 2 नंबरचे धंदे या ठिकाणी वाढलेले आहे. तक्रारी करूनही काही फार उपयोग नाही आहे. जिल्हा प्रशासन ठप्प झालेलं अशी स्थिती आहे. त्यामुळे नवीन जिल्हा विकास मंडळाकडनं या प्रशासनाला गती यावी अशी अपेक्षा आहे.
भाऊ, या ठिकाणी STची मोठी भाडेवाढ करण्यात आलेली आहे, 15% भाडेवाढ झालेली आहे संपूर्ण राज्यामध्ये या ठिकाणी.